पैलवान विजय डोईफोडेच्या उपचाराकरता उपमुख्यमंत्री फडणवीस सरसावलेले आहेत. एबीपी माझाने या संदर्भातली बातमी दाखवलेली होती आणि मग उपमुख्यमंत्र्यांनी या संदर्भात दखल घेऊन संबंधितांना तशा सूचना दिल्या.
माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या बातमीचा आढावा घेत त्यांच्या विजयला मदत करण्याचा हा, करण्यासाठी त्यांनी हात सरसावले व तसेच लगेच त्यांच्या कार्यालयातून सुनैना होले मॅडम यांचा मला कॉल आला व त्यांनी देखील सांगितलं की आम्ही मदत करू. व तसेच त्यांचे मेडिकल सहायताचे कार्यालयाचे प्रमुख श्री रामेश्वर नाईक सर व तसेच डॉक्टर निखिल इंगळे यांचे देखील कॉल आले व त्यांनी इमिजिएटली आम्हाला विजयला राव हॉस्पिटलमधून रुबी हॉल क्लिनिकमध्ये I C you bed मिळवून दिला व तसेच डी सी एम सहायता निधीमधून विजयला त्याच्या उपचारासाठी लागणारा जो काही खर्च येईल तो सर्व खर्च डी सी एम सहायता निधीद्वारे करण्यात येईल असे आश्वासन दिले व त्याप्रमाणे काम देखील केले व तसेच आता तो तिकडे ऍडमिट आहे आणि रोज त्याची पाठ त्याचा माहितीचा पाठपुरावा केला जातो.